S V agro solution private limited.
काटली काटली पतंग काटली.
हे गप्प आहे काटले. त्याच्या आईला लय आनंद झाल्याने करायला लागले. त्या पहिल्या पावसात बेडकं कशी उड्या मारतात टाना टाना टाना, तसं माकडाने उड्या मारायला लागले. काटले म्हणे. मला लय भूक लागली, जेवायला दे, जाऊ दे.
नागोबाची पूजा झाल्याशिवाय पोळीचा वास सुद्धा भेटणार नाही.
पुळीचा ए याड लागलं काय तुला? इथं आताड्याच्या माझ्या अशा अशा पिळ्या पिळ्या पडल्यात. अगं उंदर अशी डब्ल्यू डब्ल्यू एफ खेळायला लागल्यात आतमध्ये, आणि तू सांग नागोबाची पूजा झाल्याशिवाय वास भेटणार. जा, मला काय सांग, जेवाय दे मला. हा मग
जेवायचंय ना तुम्हाला? मग नाक पकडून ना.
हा
नाग.
नाग. अगं आत्ता दोन मिनिटात जातो, नाग पकडून आणतो तू. नाग म्हणजे हा नाग न न न नाग, ओ नाग. ए ढोले, तुला काय अक्कल बिक्कल आहे का? नाग पकडून आण सांगते का काय? अगं नाग पकडणं म्हणजे का कुत्र्याचं पिल्लू पकडणं इतकं सोपं असतं का? म्हणे नाग पकडून आणा.
नाग न धरता जर घरी आला ना तर तुम्हाला नागोबा बनवीन आणि पुंगी वाजून खेळवीन. आज मी माझ्या हाताने नागाला दूध पाजणार, कळलं?
तुझ्याला ए सुंदरे, अगं नाग कुठं दूध पित असतो का? म्हणे नागाला हाताने दूध पाजणार आहे. माणसं काय पायाने पाजतात वय नाग?
ए पांडू, किती उडकायचं लागा तुला?
अरे तुम्ही वय, त्याच्या आईला मला वाटलं एखादा नाग बीग पकडून आणला काय की तुम्ही.
अरे साप पकडायला आपण काय साप गारोडे आहे काय? तिकडं कसली हिरवळ पसरली आहे माळावर, रंगीबिरंगी फुलं आल्यात.
मग जा त्याचा गजरा कर आणि तुझ्याच बायकोला घाल, मला का सांगतो इथं?
अरे पांडा, माळा वारुळा जवळ एक से बडकर एक आयटम नटून थटून आलाय आणि तिथंच वारुळाला घेरा घालायला लागलाय.
हा
असं का? अरे किसन्या, एवढी चांगली बातमी इतक्या उशिरा देतो का? कोणत्या मुहूर्तावर जन्मला होता तू? हा
पांडा अजून दोन चार मार, पण काहीतरी कल्पना काढ, अशी भन्नाट आयडिया काढ की जेणेकरून आपल्याला तिथे जात.
हा हा. आता डायरेक्ट बायकांच्या मेळ्यात जायचं आणि फुगडी खेळायची.
आ
आता मी सांगाल तसं करा. हा, आता तुम्ही फक्त माझ्याकडे बघा,
हा हा.
चला माझ्या माग.
आयला किसन्या, काय हिरवळ आहे र. अक्षय म्हणत होता तीच खरंय. काय फुलं तर. हो आईच्या गावात. हो सुंदर सुंदर सुंदर. अरे सुंदरी मला ओळख नाही. आता काय करणार, मेलो मी आता काय. हे चला चला माग.
काय बाय बी हायवे घाबरायला, साडी चोळी घातली म्हणून कोण बाय होते काय?
अरे पण अरे पण तिने मला ओळखलं तर.
नाही ओळखत.
अरे मगाशी आम्ही तुला ओळखलं नाही, वहिनी कशा तुला ओळखताल? वहिनी पांडाला ओळखतात, पांडा बायला नाही. चल
चल नको घाबरू, आम्ही आहे.
आहे ना,
चल.
हा चला कसं यांना या. हा, मी वारुळाला पुसते. हा हो.
अहो, अहो, वहिनी, वहिनी, एवढं काय घाबरायचं झालं? मी काय तुमचा नवरा बिवरा आहे व्हय? नाही नाही,
तसं नाही हो.
नवीन बायका दिसल्यावर अशाच घाबरतात, डोक्यावर परिणाम झाल्यावर.
नाही ओळखलं त्यांनी.
ओळखलं? अहो असते एखाद्याला सवय.
हा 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 हो हो
माझा नवरा बी मला चाळा चाळा घाबरतो ना. हो.
खरंच म्हणता का वहिनी, चळा चळा घाबरतो तुमचा नवरा?
हा हा,
अहो वहिनी, नवरा म्हणजे पती परमेश्वर असतो, देवाचं रूप असतं नवरा म्हणजे. अहो त्याच्या पायाचं तीर्थ करून प्यावावं लागतं आणि तुम्ही असं म्हणता चळा चळा घाबरतो, तुम्हाला काय वाटतं का नाही?
खरंय खरंय.
अहो वहिनी, नवीन बाई पाहिलं की ह्याला आपण यांना असंच होतं.
हा
तुमचा हात बी माझ्या नवऱ्यावानीच लागतोय.
हो का?
खरं का?
चला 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 चला, पटकीनं पटकीनं. हा, अरे आबा म्हणजे तालुक्यात फेमस म्हशीचा व्यापारी या. आबाची चाल आणि एकदा इकलेला माल कधीच माघारी घेत नसतो आपण. हा ऐ चुंगळे मुंगळे, हे तर नीट चरायचं, धिंगाणा घालायचा नाही. चोरून चोरून झालं की पाणी प्यायचं आणि एकामेकीच्या अंगावर पाणी उडत बसायचं नाही. आईला ही सुंदरीसाठी पंचमीला साडी आणली खरी, पण घरी तो सुंदरी बी नाही आणि जाय बापू बी नाही तो. लका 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 लका, अरे काय नजराना बघतोय मी. हा समजा गोपाळ लुटून आलाय गाड्या इथं. आईला पण या गोपाळात कृष्णच नाही. आईला कृष्ण, हम्म, अरे मी हाय की कृष्ण. अरे वयाने म्हातारा झाला असलो तरी काय मनाने म्हातारा झालोय काय तेव्हा. अरे तिथं गेलंच पाहिजे गाड्या. आईला पण कसं जायचं, आईला कसं जायचं?
असल्या कसल्या बाया आता गड्यावानी? अहो मी किसना बाय, ही अक्सा बाय आणि ही नक्षत्रवान दिसते ना ही पांडू बाय. असले कसले नाव आहेत गड्यावानी?
अहो वहिनी, आमच्या नावानं नाव ठेवू नका बघा अजिबात. हा.
असले कसले हात आहेत तुमचे निबार गड्यावानी? अहो ते म्हशीच्या धारा काढून झाले आता.
हा,
तुमच्या म्हशी किती दूध देतात?
तीन टाइम पंधरा. अ, कमी सांगितलं का वहिनी? मेहंदी खूप छान आहे हा. कधी काढली?
ए ए सोड, अगं त्याच्या हाताला खरूज आहे.
अरे तुला काय बरं माझीच बायको सुंदर तातीच
अरे बस, आजच्या नागपंचमी, आजचे दिवस सगळं मापायचं.
कसलं मापा.
हातलाच मऊ आहेत वहिनी साहेब. कोणता साबण लावता?
ए नरपाया, तुला काय करायचंय? अहो म्हणजे वहिनी, अरे एखाद्याला असं नसतं विचारायचं कोणतं साबण नव्हतं. वहिनी, पंचमीच्या दिवशी नाव घ्या की एखादं.
नाव घेऊ का? हो घेते. हा.
हो.
आला आला रुखवत, रुखवतावर होता लसूण.
हा हा हा
आला आला रुखवत, रुखवतावर होता लसूण. पांडुरंगरावाले घोड्यावर बसून.
गोड्यावर. हा, गोड्यावर का?
ऐकायला काय कमी काय ऐकायला घोड्या घोड्या.
घेते. आला आला रुखवत, रुखवतावर होता लसूण. पांडुरंगराव आले घोड्यावर बसून. मी केली दोडक्याची भाजी, भाजीचा सुटला वास. पांडुरंगरावांच्या ढेरीला दीड किलो चावले डास.
मला ढेरी तरी आहे का, ढेरी तरी आहे का? दीड जेवायला आता.
आता मी घेतलं ना नाव, आता तुम्ही पण घ्या ना वहिनी नाव.
हो ऐका, हा सयानो, आला आला रुखवत, रुखवता होती दारूची बाटली. आला आला रुखवत, रुखवता होती दारूची बाटली आणि दारूची बाटली बोल्यानी चाटली आणि मला हुंडा देताना आमच्या म्हशीच्या व्यापाऱ्याची चडीच फाटली. ए कृष्णाबाई, आता तू नाव घे की. घे घे.
घेते. हा. आजगर माझगर माझघरात टांगलो घड्याळ. आजगर माझगर माझघरात टांगलो घड्याळ. घड्याळात वाजले बारा आणि बाहेर सुटलो वारा. घड्याळात वाजले बारा आणि बाहेर सुटला वारा. आणि उत्तमराव जिथे दिसतील तिथं त्यांची चप्पल चोरा.
चप्पल
चप्पल चोरतात ना ते सारखं, म्हणून त्यांची एकदा चोरा.
चप्पल चप्पल चोरत का मला? ए अक्षाबाई, तू घे की ग नाव.
हा, घेते. हा हा, आगीच्या में बगीचा,
आवाज.
आगीच्या में बगीचा, आगीच्या में बगीचा, बगीचे में पेरला गहू.
ए नॉन व्हेज नाही नाव घ्यायचं तर व्हेज कार्यक्रम चालू आहे.
अगं व्हेजचे पुढं तर ऐका.
हा बर.
आगीच्या में बगीचा, बगीचे में पेरला गहू, गव्हाच्या पोळ्या केल्या नऊ आणि
ए ए हा
हा काय घे ना पुढे.
हा, गव्हाच्या पोळ्या केल्या नऊ,
अरे पुढे घे ना.
पांडा गेला उडत, मी बसले रडत.
तुझा गोळा उठला तुझा.
काय तरी
बघ ना.
आता मी नाव घेणार.
आंटीची घंटी तर आता मीच वाजवणार.
आता मी नाव घेणार, आता मी नाव घेणार. हा
हो घ्या ना तुम्ही वहिनी आण.
घ्या नाव.
उयू, तुझ्या आईला सुंदरी कशी काय इकडे आली?
वहिनी नाव घ्या की.
अहो वहिनी घ्या की नाव, असं काय लाजताय नवीन नवरी सारखं?
घ्या घ्या घ्या, नका लाजू. इथं कोणाच गडी नाही, ही अक्षाबाई बी नाही, मी बी नाही आणि ही पांडुबाई बी नाही.
हो
हो का? मग मी पण गाडी नाही. आता मी नाव घेते. हा, नीट आहे का सगळ्या जणी? मी नाव घेते. हम्म, ए कोणाला म्हशीचा घोळका, ती कोणाला म्हशीचा घोळका. म्हशीत म्हस, जाफराबादी म्हस. म्हशीत म्हस, जाफराबादी म्हस, दूध देते लिटर दहा.
आता का भैया
दुधाचा केला खवा, खवा झाला गोड.
हो.
खवा पाहून मला लागला भुका, खवा पाहून मला लागला भुका. आता तुम्ही सगळ्या जणी मला लाईनीत एक एक द्या. मुका.
वहिनी चान्स मारतो की थांब जरा. आंटी आंटी हा वहिनी किती हलकट नाव घेता हो. तुमचं नाव ऐकून मला असं वाटतंय की कसकीनं मिठी मारावी.
अय्या, मग वाट कसली पाहताय?
हा मार.
मारण मला मिठी.
चांगलंच नाव घेतलं हा वहिनी.
तुम्हाला पण आवडलं माझं नाव? मग वाट कसली पाहताय? मारण मला मिठी.
जा.
तुम्हाला पण माझं नाव आवडलं असेल ना?
हो ना, हो आवडलं.
मग वाट कसली पाहताय? मारण मला मिठी.
आईला अख्खा जग फिरलं म्हशीच्या व्यापारात, पण त्याच्या आईला असल्या म्हशी कुठंच बघितल्या नाही. तर हे आबा म्हणजे काय फिलिंगच आहे नाही. आता असू द्या. एला केळे वडमसाला सीताफळे.
वहिनी किती हलकट बोलता हो तुम्ही वहिनी.
हा
तुम्हाला जर दाढी मिशा बसवले ना अगदी माझ्या सासऱ्यागत दिसचाल, हो की नाही?
आणि तुम्हाला पण दाढी मिशी लावली ना तुम्ही अगदी माझ्या जावयासारखं दिसचाल, हो की नाही ग?
आता मला काय माहिती तुझा जावई कसा दिसत होता.
हो बाई, तुम्ही खरंच म्हणा.
वहिनी, वहिनी तुम्ही असं उभ्या का? या ना वहिनी, या ना वहिनी, वहिनी चल करून घ्या.
ए, अगं हो साईडला.
अगं, बाई, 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 अगं, बाई, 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 बाई.
अगं, बया वहिनीची काय इज्जत बिज्जत लुटता का काय तुम्ही?
मग तू कशाला मिठी मारते त्या वहिनीला? अगं साग तुला साप पाहिजे होता ना, घे ना वाराची पूजा कर. वहिनी, वहिनी या ना.
साप साप आहे, कुठे आहे? साप आहे. ते जायला हे आबा म्हणजे ते जायला ह्या लुगड्यापेक्षा धोतर बरं होतं, पळाय तरी येत होतं. अरे काय बाबू तुम्ही
सासरे बुवा असले धंदा करायला लागला तुम्ही? हा
जा बापू, मी तुम्हाला जागेवर रेड हँड पकडलं का नाही?
रेड हँड
मला माहित होत तुम्ही असला व्यसन तर करून मजा मारणार होता म्हणून. हा
तुम्ही पण मजा मारत होता की. हा
जाऊ द्या जाऊ बापू, नका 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 सांगू.
का सांगू सासूला?
आपली झाकली मूठ सव्वा लाखाची, वाटलं तर अजून एक मिठी हाना.